श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे असे उपाय जाणून घेणार आहोत. बघा, अगदी आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जर आपण हे सकारात्मकता आणि जर काही उपाय केले, त्यासोबत काही प्रभावी तोडगे जर केले तर नक्कीच आपल्या जीवनाला नवीन दिशा मिळेल आणि आपल्या जीवनातील जे काही सर्व विघ्न आहेत ते नक्कीच दूर होतील. बघा, आता श्री गुरुदत्ताचा जप ओम श्री गुरुदत्ताय नमः 108 वेळा करा रोज. यानं काय होतं बघा, भय, चिंता, काळजी नक्कीच दूर होते आणि आपण काही ना काहीतरी भगवंताची सेवा तर करतच असतो. आता गुरुवारी दत्तगुरूंना साखर तूप मिसळलेला खीर नैवेद्य द्या. घरात अन्न संपन्नता व लक्ष्मीचा वास होतो. त्यानंतर आपण गुरुवारी बघा आवर्जून आपल्या उंबरट्याचे हळदीचे लेपन देखील करायचे आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा देखील करायची आहे. गुरुवारी आपल्याला गाईला गूळ चणा खाऊ घालून जय दत्तगुरु म्हणा. पुण्यसंचय व संतान प्राप्तीसाठी लाभदायक होता आपल्यासाठी. तुळशीला गंध लावून दत्त दत्त जय दत्त असं आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. घरात सात्विक वातावरण निर्माण होतं. प्रत्येक खोलीत, अगदी आता तुमच्या घरामध्ये कितीही खोल्या असू द्या, प्रत्येक खोलीत संध्याकाळी एखादा वेळ जय गुरुदत्त म्हणत दिवा लावा. घरातील अंधकारात्मक शक्ती म्हणजे जी काही नकारात्मकता असते, जी काही नजरबाधा वगैरे असते ती नक्कीच दूर होण्यास आपल्याला मदत होते. आता आपण नेहमी घर झाडताना पाण्यात हळद, सैंधव मीठ तसंच गुलाल अर्क मिसळा आणि दत्त दत्त म्हणत झाडा. वाईट जी ऊर्जा आहे ती नष्ट होतात. अंथरुणाखाली काळा दोरा ठेवून ओम द्रा दत्तात्रेयाय नमः हा मंत्र 21 वेळा म्हणा. जो काही स्वप्नदोष, कुठेतरी आपल्याला भीती वाटती, जो काही त्रास असतो तो थांबतो. आता दत्तगुरूच्या फोटोसमोर लिंबू मिरची ठेवून नजर उतरवा. नजरेपासून संरक्षण मिळतं. आपल्या घरामध्ये दत्तगुरूंचा फोटो असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. आता गुरुवारी एक लिंबू दत्तगुरूंच्या चरणी ठेवा. दुसऱ्या दिवशी घरास बाहेर फेकून द्या. यानं बघा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि जो काही त्रास असतो त्यातून आपली नक्कीच आपली मुक्ती होते. आता गुरुवारी घराच्या चारही कोपऱ्यांना एक वेळ दत्त दत्त उच्चार करा आणि असा उच्चार करत आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे.
आपल्या घरामध्ये ऊर्जाचक्र संतुलित होतं. आणि हे बघा, अगदी आपण सहज या उपायांसाठी आपल्याला कोणताही खर्च लागणार नाही. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. श्री गुरुचरित्राचे एक पान दररोज वाचा. भक्ती, श्रद्धा व संयम वाढतो. घरात सांडलेल्या अन्नावर अवधूत चिंतन दत्तगुरु म्हणत माफ करा, दोष दूर होतो, लक्ष्मी प्रसन्न होते. गुरुवारी केशर व तुपाचा दिवा दत्तगुरु समोर लावा, मानसिक स्थैर्य व यश मिळते. आपण हे जे काही उपाय करणार आहोत ते बघा, अगदी मनामध्ये कुठेही नकारात्मकता आणि किंतु परंतु आणून काही करू नका. पॉझिटिव्हिटी राहू द्या. बघा तुमच्या जीवनामध्ये किती बदल होतील. शंख वाजवत दत्त दत्त दिगंबर म्हणा. दर सकाळी वायू, कफ, मानसिक त्रास कमी होतो. पौर्णिमेस गुरुदत्त स्तोत्र किंवा गुरुलीलामृत पठण करा. आध्यात्मिक शक्ती जागृत होते. त्यानंतर गुरुवारी दत्तगुरूंच्या मूर्तीला आपल्याला पिवळा दोरा अर्पण करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी आपण असं जर केलं तर आपल्या जे काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात. कर्जमुक्तीसाठी कधी कधी बघा आपण खूप मेहनत घेऊन देखील आपल्यावरती आर्थिक अडचणी चालूच असतात, त्या काही संपायचं नाव घेत नाही. मग यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ओम श्री दत्तात्रेयाय नमः 11 माळपर्यंत समजा आपल्याला जप करायचा आहे. यानं काय होईल, आपल्या जीवनातील ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या नक्कीच दूर व्हायला आपल्याला मदत होईल. दत्तगुरूंना आपल्याला केवडा अत्तर अर्पण करा. गुरुवारी मनशांती मिळते. दत्तगुरूंच्या फोटोसमोर पाण्याने भरलेला तांब्या ठेवा आणि दुसऱ्या दिवशी झाडांना घाला. घरात एक प्रकारची बघा सकारात्मक ऊर्जाचा संचार वाढतो आपण जर असं केलं तर. बघा आता पिंपळाच्या झाडाजवळ दत्तगुरूचं स्मरण करत आपल्याला काय करायचं आहे, एक मूठ तांदूळ अर्पण करायचे आहे. यानं काय होतं बघा, जो काही समजा आपल्या कुटुंबाला, आपल्या घराला कुठेतरी पितृदोष आहे, लागलेला आहे असं आपल्याला वाटतं तर तो नक्कीच दूर होतो. रात्री झोपताना अवधूत चिंतन श्री गुरुदत्त मंत्र म्हणत म्हणत झोपा. यानं काय होते, आपल्याला जी काही भय, असुरक्षितता वाटते ती कुठेतरी कमी होते. घरात एक पवित्र विठोबा दत्तगुरूंचे लाकडी आसन ठेवा. यानं काय होतं बघा, आपल्या घरामध्ये सात्विकता वाढते.
तर आपण हे अगदी सहज शक्य होतील असे हे उपाय या व्हिडिओमध्ये जाणूनच घेत आहोत. दत्तगुरूंना एक नाणं वाहून ते तिजोरीत ठेवा, लक्ष्मी प्राप्ती होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सहज शक्य होतील पण अतिशय प्रभावशाली असे हे उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.